हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? आणि आम्ही खूप छान आहोत. आजचा दिवस सुखाचा आणि आनंदाचा जावो तुमचा, ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर जेव्हा माझी स्पर्शू झोपते त्यानंतर माझं दुपारचं रुटीन सुरू होत असतं. तर ना सध्या उन्हाळा खूप सुरू झालेला आहे आणि त्याच्यामुळे आपण आपली काळजी घेतलीच पाहिजे. जास्तीत जास्त पाण्याचा इंटेक केला गेला पाहिजे असा माझा विचार असतो. त्याच्यामुळे ही माझी एक लिटरची बॉटल आहे, तर ती ना मी भरून ठेवते. काय होतं, जर पाणी जर भरून ठेवलं ना तर आयतं आपल्याजवळ असलं तर आपल्याकडनं ते पिल्या जातं, नाहीतर मग आपल्याला डिहायड्रेशनचा त्रास होतो, नाहीतर मग पाण्याची कमी वगैरे असं काही ना काही होत असतं. त्याच्यामुळे ही माझी एक लिटरची बॉटल आहे, ती मी नेहमी भरून ठेवते. आणि जेव्हा माझं किचन आटोपून होतो ना तर त्यावेळेस मग मी काय करते, एक ग्लास माझा ना पाण्यासाठीचा काढून ठेवते, कारण बॉटल डायरेक्टली मी तोंडाला लावत नाही. तर मग ही जी नळी आहे ना ती मी पाणी भरण्यासाठी यूज करते. त्याच्यामुळे कसं हात वरती करा मग ते हाताला दम लागेल असं काही होत नाही. डिरेक्टली नळी टाकून दिली की लगेचच पाणी भरलं जातं. आणि हा ग्लास मग मी एक बाजूला ठेवते आणि तो मी यूज करत असते दिवसभर पाणी पिण्यासाठी. तर सकाळ जवळपास सगळी संपलेली आहे आणि आपली दुपार सुरू झालेली आहे.
तर स्पर्शला झोपून वगैरे दिलेला आहे मी आणि खूप दिवसांनी म्हणजे आय कॉन्टॅक्ट करून मी व्हिडिओ तयार करते आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा, कारण की म्हणजे सध्या आपल्या चॅनलला चांगले व्ह्यूज आहेत, त्याच्यामुळे मलाही खूप छान वाटतं व्हिडिओज बनवण्यासाठी. आणि व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतच आहे, म्हणूनच आपले व्ह्यूज पण चांगले येत आहे. आणि मीही खूप सारे प्रयत्न करते खरं तर व्हिडिओ आपले चांगले येण्यासाठी आणि जास्तीत जास्त चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असते. तर आता खरी ना स्पर्शूला मी झोपून दिलं, तुम्ही बघितलेलं असेल. तर मग त्याच्यानंतर आता माझे जे काही वर्क आहे दुपारी दुपारी म्हणजे जेव्हा स्पर्शू झोपते तेव्हा स्पेशली माझं दुपारचं रुटीन चालू होऊन जातं. तर मग मी दुपारी कशा कशा पद्धतीने माझा वेळ घालवते तर ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. खरं तर काय होतं माहिती आहे का, जर दुपारी जर थोडी जरी झोप घेतली किंवा काही हे केलं ना तर मग काय होतं माहिती आहे का, रात्रीची लवकर झोप येत नाही आणि रात्री लवकर झोप नाही आली की मग सकाळी आपल्याला खूप मरगळ वाटते उठायला. त्याच्यामुळे दिवसभर काही ना काही असं थोडंफार थोडंफार चालू असतं आणि दुपारची झोप चांगली नसते हेल्थसाठी. त्याच्यामुळे सहसा दुपारची झोप टाळावीच आणि मी टाळतच असते. आणि काही ना काही आपलं मधली कामं करत असते मी. तर आजच्या रुटीनमध्ये काय आहे दुपारनंतरचं ते सगळं आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि पहिल्यांदा जर व्हिडिओ जर बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर चला सुरुवात करूया आपल्या आजच्या रुटीनला.
खरं तर आहे ना, दुपारचे रोजचे दुपारचे काम आहे ना माझी वेगवेगळे असतात, रोज एकच रुटीन नसतं. आज काय झालं, थोडीशी स्पर्शूची चिडचिड चाललेली होती, तिला झोप खूप आलेली होती, त्याच्यामुळं म्हटलं चला तिला झोपवून देऊ. आणि हे कपडे आहे ना च्या घड्या बाकी होत्या मारायच्या, तर मग म्हटलं ही झोपली का मग आपण ह्या कपड्यांच्या घड्या मारून टाकू. तर कपड्यांच्या घड्या मारल्या ना म्हणजे मग घर जरा स्वच्छ व्यवस्थित आणि नीटनेटकं वाटतं, नाही तर मग तो कपड्यांचा पसारा एका ठिकाणी पडलेला असला का सारखं लक्ष तिकडे जातं. त्याच्यामुळे मी सगळ्यात पहिले कपड्यांच्या घड्या मारून देते. जेव्हा मी कपडे वाळत घालते ना तेव्हाच मी कपड्यांच्या घड्या मारते, पण मग आज उशीर होऊन गेला, त्यांच्या मारल्या घड्या आणि मग ते ना जागच्या जागी कपाटामध्ये त्यांच्या जागेवर ठेवून दिलं मी. स्पर्शूना झोपलेली होती माझी ॲक्च्युली, तर त्याच्यामुळं मग मी ठरवलं, म्हटलं चला दळण करून घेऊ, कारण स्पर्शू जर असली तर माझं दळण होणं म्हणजे एकदम अशक्य आहे, कारण तिला ना गहू खेळायला खूप आवडतात. साहजिकच लहान मुलांना आहे ना धान्य खेळायला आवडतात, म्हणून म्हटले ती झोपलेली आहे तर आपण ना पटकन दळण करून घेऊ. तर म्हणूनच म्हटलं दळण करून घ्यावं, कारण यांनी ना माझं पूर्णपणे गहू संपलेले होते आणि दळणही संपलं होतं, तर पीठ अजिबात नव्हतं. त्याच्यामुळे मग म्हटलं ही जो झोपेतून उठायच्या आत आहे ना आपण दळण करून घेऊ, नाहीतर मग पूर्ण घरामध्ये नुसता गव्हाचा पसारा आणि पसाराच होऊन जाईल आणि एकटीला मॅनेज करणं तिला म्हणजे खूप अवघड होऊन जातं. कारण आहे ना प कालचीच गोष्ट सांगते तुम्हाला, यांनी ना मुरमुरे आणलेले होते त्यांना खेळ खायला, तर यां किमायाने घेतले ते मुरमुरे आणि तिचं लक्ष आहे ना थोडंसं विचलित झालं नाही तर स्पर्शूने काय केलं, ते मुरमुरे उचलले आणि पूर्ण हॉलमध्ये ना इकडे तिकडे पसारा करून दिला त्याचा. मग तेवढा पसारा आवरता आवरता इतकं नाकीनऊ, आणि गहू ही कशी बारीक सारीक गोष्ट असतात, हे शोधता शोधता खूप, आणि तोंडामध्ये घालेल की काय, नाकात घालेल की काय याची फार भीती वाटते मला. त्याच्यामुळं म्हटलं ही झोपलेली आहे तोपर्यंत पटकन आहे ना दळण करून घेऊ. आणि ना मी जवळपास आहे ना आठ नऊ किलो जर दळण केलं ना तर ते कसं पण आहे ना मला आठवडा दीड आठवडा जातं. त्याच्यामुळे आठवडा दीड आठवडा आहे ना मला दळणाचा अजिबात म्हणजे अजिबात ताण नसतो. तर ती उठण्याच्या आत पटकन माझं दळण झालेलं आहे आणि अशा पिशव्यांमध्ये ना मी मस्त दळण करून आणते. नंतर मग ह्या पिशव्यांमध्ये दळण थंड झालं की मग माझा पिठाचा जो डबा आहे तो मी जेव्हा माझं दळण संपतं ना, सॉरी पीठ संपतं ना, त्यावेळेस मी तो घासून ठेवते आणि उन्हामध्ये कोरडा करून ठेवते आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये हे दळण ओतून देते. तर म्हटलं चला अजून स्पर्श उठलेली नाही आहे आणि मी काय करते मधल्या वेळेमध्ये थोडासा वेळ मिळाला ना तर मग किमायाचे कपडे असतात, स्कूलचं युनिफॉर्म, तर ते मी ना स्प प्रेस करून ठेवत असते आणि तिच्याबरोबर माझं एक दोन काही टॉप असला ना तर मग तो पण मी प्रेस करून ठेवते.
की मायाचे कपडे स्पेशली प्रेस करण्याचं कारण असं की तिलाही टापटीपणाची, नीटनेटकेपणाची ना सवय लागली पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे आपण हे समजलं पाहिजे. मग आणि तिच्या स्कूलमध्ये पण आहे ना म्हणजे कंपल्सरी हे लागतंच, प्रेस लागतेच. त्याच्यामुळे मधल्या वेळेमध्ये मग मी तिचे कपडे असे प्रेस करून ठेवते. आणि तिचे बाबा आहे ना त्यांचे दर आठवड्याला कपडे प्रेस करून ठेवतात, त्याच्यामुळे त्यांचा प्रश्न अजिबात नसतो. त्यांचे कपडे प्रेस झालेले असतात. फक्त मग किमायाचे दोन स्कूल युनिफॉर्म आहेत त्याच्यासाठी मी घेतलेले आहे. तर मग एक धुवायला असतो आणि एक आदल्या दिवशी मग मी सुकवून वाळत घालून आणि जेव्हा दुपारी मला वेळ मिळतो ना तेव्हा तर मग मी तो प्रेस करून ठेवून देते. आणि ना काय झालं, आज मी नेमकी फ्लावरची भाजीच केलेली होती. रविवारी ना मी आठवडे बाजारामध्ये गेलेले होते, तर फ्लावर खूप स्वस्त आणि खूप फ्रेश फ्लावर होती शेतकऱ्याची. त्याच्यामुळं मग मी दोन कंद आणले, दहा दहा रुपयाला होते. तर मग एक कंद सकाळी घाई गडबडीमध्ये मी तो निवडला. काय होतं, भाजीपाला जर अगोदर आपण निवडून ठेवलेला नसला ना तर मग ऐन वेळेवर आहे ना भाजी करायची खूप पंचायत होऊन जाते, काय भाजी करावी काय भाजी करावी, आणि तो विचार करत करतच उशीर होऊन जातो. तरी असं तसं ना सकाळी मी तो फ्लावरचा कंद निवडला. तर मग एक राहिलेला होता, म्हटलं चला तो निवडून घेऊ म्हणजे मग आपल्याला त्रास होणार नाही. आणि मला आहे ना संध्याकाळी स्वयंपाकाला म्हटलं चला ह्याच्याबरोबर आपण लसूण पण निवडून घेऊ. लसूण घेतला नाही तर लगेचच स्पर्श उठली. आणि तुम्हाला मी अगोदर पण दाखवलेलं होतं की स्पर्शूला आहे ना कांदा आणि लसणाचे जे टरफल असतं ना त्याच्याबरोबर खेळायला खूप आवडतं. त्या लसणाला तिने पाहूनच घेतलं आणि लगेचच गडी लगेच सरकली ही माझ्याबरोबर, ते लसूण निवडायला सुरुवात केली. तिचं आहे ना कसं असतं, लगेच ते खेळायला सुरुवात करते, ते लसणाच्या पाकळ्या कुठे फेकेल, नाही तर मग कधी माझं जर अचानक लक्ष गेलं नाही तर मग मला भीती वाटते की तोंडाबिंडात घालायची किंवा नाकात घालायची. आणि मग तो चालला होता तिचं खेळायचं काम, पसारा करायचं काम. म्हटलं हिने पसारा करायच्या अगोदर लगेचच मी तिथून उठले, कारण माझे एक दोन लसणाच्या पाकळ्या आहे ना सोलायच्या बाकी होत्या, पण मी तिथून उठले. आणि मग ते जेवढा लसूण सोललेला होता ना, कारण ती उठल्यानंतर सहसा मी जास्त तिच्यासमोर आहे नाही अशी बारीक सारीक कामं करत बसत नाही की जे खूप असे धोकादायक असतात. मग त्या लसणाच्या पाकळ्या त्या टरफलापासून वेगळा करून एका वाटीमध्ये जमा केलं आणि मग ते फ्रीजमध्ये म्हटलं ठेवून देऊ, कारण ते राहिलं ना काम तर ते चालतं, पण लहान मुलांबरोबर आहे ना रिस्क नको, असं माझं म्हणजे आहे व थोडक्यामध्ये. मग थोडा वेळ आहे ना तिच्याबरोबर मी टाइमपास वगैरे केला. आणि आज आहे ना मला ही कचरा भरायची पिशवी पण एवढी काही खास मिळालेली नव्हती, नुसती उभी पिशवी आहे आणि ती भरली पण खूप लवकर, कारण त्याच्यामध्ये फ्लावरचे ते जे खा फांद्या वगैरे असतात ना तर त्यामुळे त्या टाकलेले होते. तर मग थोडा वेळ आहे ना मोबाईल वगैरे बघितला मी, थोडा वेळ तिच्याबरोबर लसूण सोलता सोलता टी व्ही पण बघितला.
मग माझ्या लक्षात आलं अचानक, म्हटलं अरे देवा, आपल्या जवळ खूप दिवसांपासून आहे ना साय साठवून ठेवलेली होती तूप करण्यासाठी. सहसा मी नेहमी काय करते, एकच आठवडा आहे ना साय साठवते आणि लगेचच तूप करते, म्हणजे त्याचं ताक पण आपल्याला पिता येतं. पण ह्या वेळेस आहे ना एक आठवडा होऊन तीन चार दिवस वरती झालेले होते. आणि मागच्या वेळी मला काय अनुभव आला, मी ना जर कधी जास्त दिवस जर एक आठवड्याच्या वरती साय जर साठवली ना तर त्याच्यावर अशी पिंकिश कलरची ना बुरशी आल्यासारखं वाटतं. मग ते एवढी आपण मेहनत घेऊन ती साय साठवतो, त्याच्यापेक्षा ना म्हटलं हे लवकर करून घेतलेलं बरं, त्याला काही फंगस वगैरे येण्याच्या आत. मग आणि अशा पद्धतीने ना मिक्सरमधून जर साय काढली ना तर तूपही ना इतकं कमी वेळात होतं, तुम्हाला सांगते जवळपास सात ते आठ मिनटामध्ये लगेच माझं तूप पण रेडी होतं. आणि जेव्हा कधी मला तूप करायचं असतं ना तर तेव्हा मी ना मस्तपैकी सकाळीच एक तांब्याभर आहे ना पाणी फ्रीजला लावून ठेवते, फ्रीजरमध्ये थंड करायला, कारण लोणी धुवायला आहे ना थंड पाणी असलं ना तर मग लोणी छान धुतलं जातं आणि तूपही चांगलं निघतं आणि भरपूर तूप निघतं, म्हणजे मग वाया जात नाही ब सायमधलं जे काही लोणी असतं ना ते वाया जात नाही. आणि सहसा काय होते, जर समजा एक आठवड्याचं जर साय साठवलेली असेल तरच मी ना ताक प्यायला यूज करते, नाही तर मग मला थोडंसं ते असं हे वाटतं. तर मग आता काढून तर ठेवलेलं आहे ताक, पण किमायाचे बाबा पिता की नाही काय माहिती त्यांच्यावर आहे, पिलं त्यांनी तर ठीक. तर मग अशा पद्धतीने ना छान मी ना तूप तयार करत असते मिक्सरमधून. तर ना हा आहे ना माझा खडा मसाल्यांचा डबा आता मी केलेला आहे. ॲक्च्युली ना मी मिशोवर खूप सुंदर पाहिला खडा मसाल्यांचा, असं ना लाकडाचं पेटी असते, त्या पेटीमध्ये खडे मसाले ठेवलेले असतात, तर तशी पेटी मला घ्यायची आहे आणि मी बघितलेली पण आहे मिशोवर, पण म्हटलं तोपर्यंत आता चला हा डबा वापरतोय आपण. ऑर्डर केल्यानंतर ना मी तुम्हाला दाखवेल. थोडंसं असं अर्धं कडत आलं का तूप, त्याच्यामध्ये ना मी एक लवंग आणि एक हिरवी विलायची टाकत असते आणि मग पाच सात मिनटं आहे ना छान मस्तपैकी उकळू देते, तर एकदम भारी मस्त तूप तयार होतं. तर मग ते तूप आहे ना बघा, त्या एक मिक्सरचं जवळपास भांडं आहे ना साय होती, त्याच्यापासून एक वाटी छान मस्तपैकी तूप निघाला आणि एवढा सुंदर वास येत होता घरामध्ये हिरवी विलायची आणि त्या याच्यामुळे असा करपट वगैरे वास येत नाही गावठी तुपाचा जर हिरवी विलायची आपण टाकली आणि लवंग टाकली तर. आणि हा जो उरलेला चोथा असतो ना तर त्या तुम्ही ना हसू नका, पण आहे ना हा उरलेला चोथा असतो ना त्याला थोडंसं तूप लागलेलं असतं, तर त्याला आहे ना मला सवय झालेली, तूप तयार झालं की ते मी ओठांना आणि हातांना लावते. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. आवडलं की नाही माझं प्रोडक्टिव्ह दुपारचं रुटीन तुम्हाला, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि किमया आलेली आहे तर आता मस्तपैकी दूध तापत ठेवते, आम्हाला चहा ठेवते आणि पुन्हा आता अशाच एका छान मस्तपैकी व्हिडिओमध्ये आपण भेटूया. आणि तुम्हाला जर अजूनही काही दुसरं बघायला आवडत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.